नागपूरच्या नामांकित मेयो हॉस्पिटलमधनं संतापजनक प्रकार समोर आलाय. ड्युटीवर असलेल्या एका महिला इंटर्न डॉक्टर सोबत लिफ्टमध्ये विनयभंग केल्याचा धक्कादायक आरोप चतुर्थ श्रेणीतील सफाई कर्मचाऱ्यावर लागला आहे. पीडित डॉक्टरने तहसील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. नागपूरमधील मेयो हॉस्पिटलमध्ये कर्तव्यावर असलेल्या एका महिला इंटर्न डॉक्टर सोबत घडलेला हा प्रकार संतापजनक आहे. डॉक्टर लिफ्टद्वारे दुसऱ्या मजल्यावर जात असताना लिफ्टमध्ये तिसऱ्यासोबत चतुर्थ श्रेणीतील सफाई कर्मचारी मनोहर समुद्रे होता. लिफ्ट बंद होताच आरोपीने अचानक तो अश्लील हावभाव करत त्या महिला डॉक्टरकडे पाहत होता. घाबरलेली डॉक्टर लिफ्टचा दरवाजा उघडताच ओरडत बाहेर आली आणि तिने ही माहिती तातडीने तिच्या सहकाऱ्यांना दिली. त्यानंतर डॉक्टरने तहसील पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेखा सागर याच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी तत्काळ मेयो हॉस्पिटल गाठून आरोपी मनोहर समुद्रे याला ताब्यात घेतले. पोलिसांनी त्याला अटक करून न्यायालयात हजर केलं असून त्याला न्यायालयीन कोठडी जेलमध्ये पाठवण्यात आलं आहे. हा प्रकार उघड होताच वैद्यकीय क्षेत्रात संतापाची लाट उसळली असून सुरक्षा व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे.
मेयो हॉस्पिटल इथल्या इंटर्न महिला डॉक्टर यांनी पोलीस स्टेशन तहसील येथे ये- येऊन तक्रार दिली की त्या मेयो इथे कर्तव्यावर हजर असताना जेव्हा लिफ्टचा वापर करून तळमजल्यावरनं दुसऱ्या मजल्यावर जात होत्या तेव्हा त्यांच्यासोबत तेथेच मेयोमध्येच चतुर्थ श्रेणी कर्मचारी सफाई कर्मचारी मनोहर समुद्रे हा काही सामानासोबत लिफ्टमध्ये आला. ते दोघंच लिफ्टमध्ये असताना मनोहर समुद्रे यांनी त्याचे पॅन्ट आणि अंडरगार्मेंट्स काढून त्याच्या गुप्तांगाला हात लावण्यास सुरुवात केली आणि त्यामुळे घाबरून आणि अश्लील हावभाव करून तो महिला इंटर्न डॉक्टर कडे पाहत होता. त्यावेळेस सुदैवाने लिफ्टचा दरवाजा दुसऱ्या मजल्यावर उघडल्यामुळे ओरडतच त्या बाहेर आल्या आणि त्यांनी सदरील माहिती त्यांच्या मित्रांना आणि कलिग जे डॉक्टर ऑफिसर होते त्यांना दिले. त्यांच्यासोबत त्या इथे तक्रार देण्याकरता आल्या होत्या. त्यांनी ज्या ज्या वेळेस आम्हाला तक्रार दिली त्याच वेळेस आमच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती सुरेखा सागर आणि पोलीस स्टेशनच्या स्टाफनी लगबगीनी मेयो हॉस्पिटल गाठून आरोपी महि मनोहर समुद्रे याला ताब्यात घेतले, त्याचा शोध घेऊन त्याला ताब्यात घेतले आणि त्याला अटक करून माननीय न्यायालयासमोर हजर केलेला आहे. माननीय न्यायालयाने त्याला जेलपास केलेला आहे आणि सध्या तो जेल न्यायालयीन कोठडीत जेलमध्ये दाखल करण्यात आलेला आहे.
महिला डॉक्टरांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर असून अशा प्रकारांवर कठोर कारवाईची गरज आहे. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत आरोपीला अटक केली आहे. मात्र अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता रुग्णालय प्रशासनानेही योग्य ती खबरदारी घेणं गरजेचं आहे.